नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
साधु,
साधु, साधु. त्या अरहंत भगवान सम्यक संबुद्धांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. भगवंताचे महापरिनिर्वाण शालवृक्षाखाली इसवी सन पूर्वी 483मध्ये झाल्यावर भगवंताचा धम्म हा 500 वर्ष पवित्र, परिपूर्ण, निर्मळ, परिपूर्ण विशुद्ध रूपामध्ये वाढत गेला. त्यानंतर भगवंताचा धम्म हा पुन्हा 500 वर्ष अत्यंत विशुद्ध रूपामध्ये, अत्यंत निर्मळ रूपामध्ये आणि अत्यंत विकसित रूपामध्ये तो वाढत वाढत गेला. त्यानंतर पुन्हा 500 वर्ष भगवंताचा धम्म हा वाढत वाढत तो पुन्हा विस्तारित पावला निर्मळ रूपामध्ये, अतिशय प्रगल्भ आणि आभाळा एवढ्या ज्ञानामध्ये तो वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या पंथामध्ये तो वाढतच राहिला. आणि हा धम्म जसा जसा वाढत गेला, 1500 वर्ष या धम्माचा इतिहास हा लोकांना आजपर्यंत कळू लागला, समजू लागला. परंतु या धम्माचा मूळ सिद्धांत काय आहे याच्यावर आपण आज आपलं मन एकाग्र करायचं आहे. बुद्धाचा धम्म हे मूळ सिद्धांत काय सांगतो नेमका?
बुद्धाचा धम्म हा मूळ सिद्धांत हा सर्व विश्वाला, सर्व समाजाला, सर्व जगताला, मानव जगताला, प्रत्येक वेगवेगळ्या परिवाराला, वेगवेगळ्या मनुष्याला, वेगवेगळ्या मायमाऊल्यांना हा धम्म कसा काय या जन्मात दुःखमुक्त करतो. या जन्मामध्ये त्याची कोणतीही व्यक्ती हा शोकानं शोकाकुळ राहणार नाही, दुःखानं दुःखी पीडित राहणार नाही, कोणताही दुःख दर्द तो ठेवणार नाही चित्तामध्ये, कोणताही खेद करणार नाही, कोणताही पश्चाताप त्याला होणार नाही. असा अनमोल बुद्धाचा धम्म कोणता आहे की जो आपण या जन्मामध्ये परिपूर्ण अनुभूतीनं सिद्ध करू शकू. त्याला पालीमध्ये म्हणतात सब्बे अनिच्चं, सब्बे अनात्त, सब्बे दुःखमुक्ती मग्गो. या तीन मुख्य सिद्धांतामध्ये बुद्धाचा धम्म आहे. जो व्यक्ती याला आतापर्यंत पालन करत राहिला, बुद्धाच्या काळापासून तर आतापर्यंत, त्या सर्वांना याचा लाभ झाला. त्या सर्वांना यांची पालन करून परिपक्व बनून, परिशुद्धीमध्ये पारंगत बनून, तज्ज्ञ बनून ते विमुक्तीला पोहोचले. दुसरा कशातही धम्म आपल्याला फळ जास्त देत नाही. सर्वात जास्त जर फळ आपल्याला हवं आहे आणि लवकरात लवकर फळ हवं आहे तर ध्यान साधनेच्या द्वारे, विपस्सनेच्या द्वारे आपण सब्बे अनिच्चं हे पूर्ण जाणलं पाहिजे. जाणत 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 परिपूर्ण जाणलं पाहिजे ते. आणि यामुळे परिपूर्ण जाणणं ही जी अवस्था आहे ही प्रज्ञेची अवस्था आहे. काय जाणलं पाहिजे आपण? या देहावरती आपण सदैव जेव्हा डोक्यापासून पायापर्यंत, आपल्या टाळूपासून पायापर्यंत जेव्हा आपण याचं निरीक्षण करतो, सूक्ष्म अतिसूक्ष्म या टाळूवर, तर पूर्ण अगदी आपल्या माथ्यावरती आणि पूर्ण आपल्या खोपडीवर आणि दोन्ही चाळ्यावरती, तर असं करत करत सर्व दोन्ही बाजूनं जेव्हा आपण सूक्ष्म अतिसूक्ष्म निरीक्षण करतो बारकाईनं, तर आपल्याला या देहावरती प्रत्येक क्षणी प्रत्येक क्षणी तरंग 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 तरंग, प्रचंड तरंग निर्माण निर्माण होताना दिसतात. आणि याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो नश्वर शरीर, भंगूर शरीर. प्रत्येक वस्तू भंगूर आहे, प्रत्येक वस्तू नाशिवंत आहे. शरीराची एक एक वस्तू, एक एक ॲटम, एक एक कण ना कण नाश पावला की दुसरा कण तयार होतो तिथून. जसा दुसरा कण, दुसरा ॲटम नाश पावला की तिसरा ॲटम तयार होतो तिथं. असे या शरीरातील सर्व अणु परमाणू हे क्षण प्रतिक्षण क्षण प्रतिक्षण सूक्ष्म अतिसूक्ष्म आपण पाहिल्यावर, जाणल्यावर, अनुसंधान केल्यावर हे सर्व शरीर जिवंतपणे आपल्याला दिसते की हे नश्वर आहे, हे भंगूर आहे, हे उदय पावत आहे, हे नाश पावत आहे, हे निर्माण होत आहे, हे नष्ट होत आहे, हे जन्म घेत आहे आणि मृत्यू पावत आहे, हे जन्म घेत आहे आणि मृत्यू पावत आहे, क्षण प्रतिक्षण क्षण प्रतिक्षण. आणि जर मी प्रत्येक क्षणी नाशिवंत आहे, प्रत्येक क्षणी भंगूर आहे, प्रत्येक क्षणी मी नाश पावत आहे, उत्पन्न होऊन नाश पावत आहे, निर्माण होऊन नष्ट होत आहे, जन्म घेऊन मी मृत्यू पावत आहे, तर कुणासोबत झगडे लढाई करू, कुणासोबत मी अबोला करू, कुणासोबत मी कटुता, वेगवेगळ्या प्रकारची कटुता, क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून, पैशाच्या क्षुल्लक कारणावरून, जमिनीच्या क्षुल्लक कारणावरून, घेण्या देण्याच्या क्षुल्लक कारणावरून, कोणत्या कारणावरून, नालीच्या घाण पाण्याच्या या प्रसंगावरून कोणासोबत मी वितुष्ट करू, कोणासोबत मी झगडा करू? तर पाण्यावरून, नळाच्या पाण्यावरून, कोणत्याही पाण्यावरून कोणासोबत मी लढाई झगडा करून अबोला करून वागू, जेव्हा मीच नाशिवंत आहे, मी भंगूर आहे, मी जन्म घेऊन मृत्यू पावत आहे, तर माझं हे सारं किती पूर्णपणे मृगजळ आहे जीवन, किती नाशिवंत जीवन आहे, किती संपूर्णपणे संपू लागलेलं आहे. मी तर आता 40 वर्ष मृत्यूजवळ गेलो, मी तर 50 वर्ष मृत्यूजवळ गेलो, मी तर 60 वर्ष मृत्यूजवळ गेलो, मी तर कित्येक वर्ष आता मृत्यूच्या नजीक नजीक गेलो आणि आता एक दिवस माझ्यावर मृत्यू, जसं मी बेसावध राहील, जसं मी पूर्ण बेहोशीमध्ये राहील, तसं माझ्यावर मृत्यू आपोआपच हे अटॅक करेल, माझ्यावर घाला घालेल, याचा नेम नाही. असा विचार करून माझं कुणासोबतही भांडण झगडा होऊ नये आणि माझं कोणासोबतही अबोला आणि व्यर्थ हे वितुष्ट होऊ नये, व्यर्थ असा वाईट संबंध होऊ नये, हे लक्षात घेऊन नव्या जीवनाला सुरुवात करणं, नव्या आचरणाला सुरुवात करणं, नव्या संवेदनेला सुरुवात करणं, नव्या महत्त्वाकांक्षेला सुरुवात करणं, नव्या जिंदगीच्या महान अशा वेगवेगळ्या करिअरला सुरुवात करणं, यामध्ये आपलं संपूर्ण जीवन सुखी राहतं. दुसऱ्या कशाने माणूस दुःखमुक्त होत नाही, दुसऱ्या कशाने माणूस दुःखमुक्ती, शोकमुक्ती, भयमुक्ती या जन्मात पाहू शकत नाही, मिळू शकत नाही. आपल्या जवळचा किती प्रिय आपला बाळ, आपला भाऊ, बहीण, पती, पत्नी, आपला आजोबा, आजी, कोणते नातेवाईक जरी मृत्यू पावले तरी आपण या आचरणाच्या बलानं, या परिपूर्ण साक्षात्कार केलेल्या आणि त्याच्या महान बलानं प्रज्ञावंत बनून त्याला आपण स्थितप्रज्ञ होऊन पाहत राहू की हे नाशिवंत होणारच होते, परंतु जरा उशिरा झाले. हे नाशिवंत होणारच होता हा माझा पोरगा, परंतु लवकर गेला. अशा प्रकारे खूप समजदार होऊन, खूप पूर्णपणे समंजस होऊन आपल्या जीवनाला व्यक्ती स्थितप्रज्ञ करतो. भगवंताचा दुसरा सिद्धांत ते म्हणजे सब्बे अनत्ता. सब्बे अनत्ता म्हणजे काय? सर्व अनात्म आहे. अनात्म म्हणजे आत्म्याचा इथं विचार नाही, ज्याने आत्मा सांगला असेल, शिकवला असेल, कित्येक पिढ्या पिढ्यापर्यंत ही त्यांची दुकानदारी होती, ही त्यांची पुरोहितगिरी होती. आपल्या मागं कोटी कोटी लोक लागली पाहिजे, आपली पूजा झाली पाहिजे म्हणून त्यांनी ते अवडंबर उभं केलं होतं. कारण आत्मा सिद्ध करू शकला नाही कोणी, मानववंशशास्त्रसुद्धा सिद्ध करू शकला नाही. मेडिकल शास्त्र, मानसशास्त्र, तेवढं तर्कशास्त्र, तत्वज्ञानशास्त्रसुद्धा आत्मा हे सिद्ध करू शकला नाही. भगवंतांनी तर 2500 वर्ष सांगले की या शरीरामध्ये फक्त 32 अमंगळ पदार्थ आहेत. तुम्ही जरा मायन्यूटली पहा, आतमधूनही पहा आणि बाहेरूनही पहा, या शरीरात अमंगळ पदार्थ किती गदळ आहेत आणि दुसरं कोणी नाही या शरीरात. कोणताही आत्मा नाही ना कोणता परमात्मा नाही. आणि एवढं सत्य बुद्धानं सांगलं तर हे आत्माचा खरा अर्थ आज आपण समजून घेतला पाहिजे. कारण फिलॉसॉफी शिकवणाऱ्यांनी, तत्वज्ञान शिकवणाऱ्यांनी आत्म्याच्या नावाखाली लढाई झगडे सुरू केले, वितंडवाद निर्माण केले. परंतु इथे आत्मा म्हणजे बुद्धाच्या ज्ञानाप्रमाणे, दृष्टीप्रमाणे मी आणि माझ्याच्या पलीकडे जाऊन जगण्याची धम्मकला जाणणं आणि जगणं हे आत्म्याचा खरा अर्थ आहे, अनात्माचा खरा अर्थ आहे. मी मी म्हणतच राहतो माणूस, या मी मधूनच माणूस लढाई करतो, झगडे करतो. त्याचा मी दुखवल्यामुळं, त्याचा मी पूर्णपणे त्याला मिरची लागल्यामुळं तो एक सारखा पेटत राहतो. 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष भांडणच करत राहतो तो, घरात नाहीतर कोर्टामध्ये. आणि काय मिळेल शेवटी? काय मिळत नाही. हे मी मी मी, इथं मी, मी तिथं मी, इकडं मी, तिकडं मी, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मी, माझ्या अंगणात मी, माझ्या घरात मी, माझ्या मंडळात मी, माझ्या समाजात मी, संपूर्ण प्रसिद्धीमध्ये मी, साऱ्या जगात मी मी, असा तो अहम मम तीव्र रूपामध्ये जागवतो. आणि त्याच्यातून त्याचं नेहमी हे भांडणं, तंटे, रुसणं, फुगणं, अबोला करणं, पार्टिशन करणं, गटबाजी करणं, संपूर्णपणे गटातटात पूर्ण विभाजन करणं, असा दुभागत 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 स्वतः जातो, दुभागत स्वतःमध्ये दुभागल्या जातो आणि सर्वांना दुभागत, सर्वांना फोडत फोडत तो सर्वीकडे विस्कळीत करतो तो. आणि म्हणून भगवान म्हणतात हे मीला तुम्ही विरघळावा. या मीला तुम्ही विरघळत विरघळत परिपूर्ण शांत करा. या टाळूपासून तर या पायाच्या अंगठ्यापर्यंत एक ना एक पदार्थ तुम्ही जाणून घ्या. याला जर फोडं आले पूर्ण शरीराला, मी उस्मानाबादला एका माणसाला पाहिलं होतं विहाराच्या समोर, स्मृती बुद्ध विहार उस्मानाबाद, त्याच्या या माथ्यापासून तर पायाच्या अंगठ्यापर्यंत सारे फोडच्या फोडं यायचे आणि फुटायचे. अशा व्यक्तीला कसं जीवन जगायची इच्छा होईल? आणि असं हे फोडं येणं आणि फुटणं असे हे जीवन काय आहे, हे कर्माचे फळं असतात. आणि म्हणून आपण समजलं पाहिजे की या शरीरात कोणती वस्तू ही मी नाही, कोणताही पदार्थ मी नाही, कोणताही पृथ्वी पदार्थ, आपो पाणी पदार्थ, उष्णता, अग्नि पदार्थ, वायू पदार्थ ही मी नाही. आणि माझं माझं मी, माझं मी, माझं, हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं, हे माझ्याच नावानं राहणार आहे. तुम्ही काय बोलता, हे माझ्या नावावर राहणार आहे, असं म्हणू म्हणू माणूस लढाई झगडे करतो. हे माझं, याला भगवान म्हणतात तीव्र असलेला मनाचा लोभ सर्वात वाईट आहे. हा सर्व विकाराला हाच वाढवतो. सर्वीकडे याच विकारातून अनेक विकार वाढत राहतात. या लोभातूनच मोठे मोठे विकार बलवान होतात आणि त्या विकारातून माणूस अशांत होतो, दुःखी होतो, कष्टी होतो, परेशान होतो, व्याकुळ होतो. अशांतीमध्ये त्याची जिंदगी अशी समाप्त होते. म्हणून मी आणि माझ्याच्या पलीकडे जाऊन जगण्याची कला म्हणजे ही धम्मजीवन जगण्याची कला आहे. हे मी म्हणजे अहमपणानं, तीव्र अहमपणानं, हे माझं म्हणजे तीव्र लोभानं बनलेलं चित्त याच्यातून मुक्त झाल्याशिवाय कोणत्याच माणसाला या जन्माचं खरं सुख, या जन्माचं खरं वास्तविक सुख, वास्तवतेचं सुख त्याला मिळूच शकत नाही. हे बाहेरचे सारे सुख मिळतील, विमानात फिरायचं सुख मिळेल, बसनं फिरायचं सुख मिळेल, फोर व्हीलरमध्ये जायचं सुख मिळेल, लेकराचे सुख मिळतील, खायापियाचे सुख मिळतील, कपड्याचे सुख मिळतील, मेकअप करायचे ब्युटीचे सुख मिळतील, नातेवाईकाचे सुख मिळतील, गणगोत्राचे सुख मिळतील. हा सारा मृगजळाचा पसारा आहे, त्याने कोणताही अंतिम सुख प्राप्त होत नाही. हे तर तात्पुरते सुख आहेत, हे काही घडीचे सुख आहेत. एक दिवस ते आपल्याला सोडून जातात. काही जण गेले आपल्याला सोडून गेले. म्हणून भगवंतांनी सांगितलं, हे चित्त याच्यावर नेहमी फिरवा, 10 मिनिट 20 मिनिट या शरीरावर आणि वस्तुनिष्ठ यामध्ये तुम्ही जाणकार बना, परिपूर्ण ज्ञान प्राप्त करा. या शरीरावर दररोज 10 मिनिट 20 मिनिट वस्तुनिष्ठ ज्ञान घेऊन त्याच्यामध्ये परिपूर्ण वास्तविक सत्यापर्यंत आणि परिपूर्ण सत्याच्या स्वरूपापर्यंत तुम्ही जाऊन पोहोचवा, स्वतःला न्या. आणि तीच महाप्रज्ञेची अवस्था आहे, तीच सामान्यासाठी प्रज्ञेची अवस्था आहे. म्हणून हा दुःखमुक्तीचा मार्ग एकच जगात आहे, समाजात आहे, कुणालाही मिळालं नाही, हे कुणालाही प्राप्त नाही झालं. सब्बे अनिच्चं सब्बे अनातंग, सर्व नश्वर आहे, हे सर्व अनात्मा आहे. म्हणजे मी आणि माझ्याच्या पलीकडे जाऊन जगण्याची कला हे केवळ भगवंतांनी सांगितलं, तथागत बुद्धांनी सांगितलं. आणि तिसरा सिद्धांत आहे, प्रत्येक जण दुःखानं होरपळत आहे, प्रत्येक जण दुःखानं त्याला त्रस्त त्रस्त करत आहे. जसं पायात काटा घुसल्यानं जसं त्याला सलत राहतो, असं ते दुःख त्याला एकसारखं टोचत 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 राहते. कित्येक दिवस जातात, कित्येक वर्ष जातात, हे सलणारं दुःख जातच नाही, निघतच नाही मनातून, काही केलं तरी जात नाही. कारण याला कारण आहे, विना कारणाचं दुःख नाही. या कारणाला तुम्ही बंद केलं तर दुःख बंद होईल की नाही? कारण आहे तृष्णा, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा. याच कारणाला जर आपण बंद केलं तर प्रत्येक व्यक्तीचं दुःख शांत होईल ना. प्रत्येक व्यक्तीचं दुःख शांतच नाही तर दुःखमुक्त होऊन तो जगांना सुखानं आनंदानं. म्हणून अशा प्रकारे भगवान बुद्धांनी हे सर्वात मोठा सिद्धांत शिकवला. सारा जग दुःखानं गांगरलेलं आहे, परेशान आहे. हत्येमध्ये दुःख, चोऱ्यामध्ये दुःख, व्यभिचारामध्ये दुःख, लबाडीमध्ये दुःख, कठोर बोलण्यामध्ये दुःख, बेशिस्त बोलण्यामध्ये दुःख, सारा दुःखच दुःख. आणि मद्य पिण्यामध्ये व वेगवेगळ्या नशा करण्यामध्ये दुःख. सारा संसार यांनी होरपळून चाललेला आहे, सारा संसार पछाडलेला आहे. याच्यातून मुक्त व्हायचं तर भगवान म्हणतात आपण सर्वजण शील समाधी प्रज्ञेमध्ये पका, त्याच्यामध्ये तुम्हाला सुख मिळेल. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
साधु साधु साधु.
आशीर्वाद. बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि. मंगल मैत्री आशीर्वाद. वनवड्ढको बलवड्ढको सुखवड्ढको धनवड्ढको ज्ञानवड्ढको खंतीवड्ढको पय्यावड्ढको तेसं सच्चेन सीलेन खन्तिमेत्तबलेन च तेपि त्वं अनुरक्खन्तु आरोग्येन सुखेन च.
साधु साधु साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
संघं अहं वन्दामि सब्बदा.